मराठे म्हणाले, असल्या भुक्कड ट्रॅक्टरच्या नोटिसाला आम्ही घाबरत नसतो. काय काय जप्त करणार आमचं? ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाड्या, गुरंढोरं की आम्हाला? दुश्मनांच्या फौजेत जाऊन त्यांचे बोटं छाटून आणणाऱ्यांचे वारस आहे आम्ही, लक्षात असू द्या. जर तुम्ही नियम लावले तर मराठे नेम लावतील. ते कुठून आणि कधी कसे येतील आणि समोर काय बेत आखतील कळायचं पण नाही.
छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा
जय! लाख मराठा!
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा एकजुटीचा
विजय असो!
मराठा एकजुटीचा.
विजय असो!